अकोला पश्चिममध्ये राजकीय टेन्शन वाढलेले असताना अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांनी भाजप उमेदवार विजय अग्रवाल यांच्या विरोधात मोठे वक्तव्य केले आहे. नेमके राजेश मिश्रा यांनी रॅलीपूर्वी माध्यमांना काय सांगितले, पाहूया. अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांनी बाईक रॅली काढली. या रॅलीत शेकडो युवकांचा सहभाग होता. राजेश मिश्रा आगे बढो चा नारा लावला गेला. या रॅलीने अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना समर्थन देणाऱ्यांची संख्या वाढली आहे. केवळ हिंदू आणि अल्पसंख्याक अशी ही निवडणूक आहे, त्यामुळे आपण उमेदवारी मागे घेतली नाही आणि घेणार नाही, असा पुनरुच्चार राजेश मिश्रा यांनी केला आहे. त्यांनी भाजप खोटा प्रचार आणि अफवा पसरवित असल्याचा दावा केला असून याविषयी मोठे वक्तव्य केले आहे. हरीशभाई आलिमचंदानी, डॉक्टर अशोक ओळंबे, राजेश मिश्रा या तिघांपैकी एकास पाठिंबा द्यावा, याचा फैसला राजेश्वर मंदिरात सर्व धर्मांसमोर होण्याची मागणी त्यांनी केली. विजय अग्रवाल यांना कदापि पाठिंबा देणार नाही, असे त्रिवार घोषित करत राजेश मिश्रा यांनी मोठे स्टेटमेंट केले आहे.
ज्या माणसानं या शहराले एक कलंकित नाव दिलेलं आहे टिप्पू सुलतानचा, ज्या माणसामुळे या शहरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्यावर 5 पट टॅक्स लावलं, ज्याच्यामुळे हा शहर सत्यानाश झालेला आहे, त्याले मी कदापित पाठिंबा देणार नाही, देणार नाही, देणार नाही. आता ते निवडून येत नाही. लोकांमध्ये हे सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत विजय अग्रवाल, हे निवडून येत नाही. त्यासाठी माझ्याबद्दल जे भ्रम त्यांनी चालू केलेला आहे लोकांमध्ये पसरवणं की राजेश आम्हाला पाठिंबा भेटलेला आहे. मी कोणाला पाठिंबा दिला नाही. मी डॉक्टर ओळंबे दिला नाही, मी हरीशभाईला दिलेला नाही, मी आतापर्यंत कोणाला पाठिंबा दिला नाही. विषय हिंदुत्वाचा आहे, विषय धर्माचा आहे. आता हे जे इलेक्शन आहे हा काही भारतीय जनता पार्टीचं इलेक्शन नाही आहे, हा काही काँग्रेसचा नाही आहे, हा काही सेनेचा नाही आहे, हा इलेक्शन आहे हिंदू आणि मुस्लिमचा. त्या विषयावर मी 10 वेळा बोललो की विजयजी अग्रवाल सोडून, आणखी सांगतो मी की विजयजी अग्रवाल सोडून, कारण की त्यांना लोकांना नकारून दिलेलं आहे. आता राहिले 3, डॉक्टर ओळंबे, मी राजेश मिश्रा, हरीशभाई. यापैकी राजराजेश्वर मंदिरमध्ये प्रत्येक जे समाजाचे लोक आहेत त्यांना अध्यक्ष आहेत प्रत्येक समाजाचे, त्यांना तिथे बोलवा, त्यांच्या समोर आमची चिठ्ठी काढा, ज्याच्या नाव येणार तो हिंदू धर्मासाठी समोर येणार, असा माझा आव्हान आहे. मी आतापर्यंत कोणाला पाठिंबा दिला नाही और देणार नाही. ज्यापर्यंत आपले अकोला शहराचे प्रत्येक समाजाचे अध्यक्ष आहेत समोर येत नाही, ते त्यांनी पुढाकार घ्यावं, राजेश्वर मंदिरात यावं, तिथे चिठ्ठी टाका, त्यासाठी मी तयार आहे. धर्मासाठी मी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत, ज्यांनी या शहराले टिपू सुलतान नाव दिलेलं आहे, ज्यांनी या शहराचा भट्टा बोल केलेला आहे, त्यांना मी पाठिंबा देऊ शकत नाही, नाही, नाही.